नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता सुट्ट्या लागलेल्या आहेत ना मुलांना, मग आपण त्यांच्यासाठी असं मस्त थंड थंड rasmalai करतोय. खूप छान सोपी पद्धत सांगितलेली मी इथे तुम्हाला, झटपट बनवून तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. बघा, इथे आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी. हे फुल क्रीम दूध आहे, तुम्ही पाहिजे तर गाईचं पण घेऊ शकता. आणि आपण आता इथे 5 मिनिटासाठी मोठ्या गॅसवर उकळून घ्यायचं हे छान. त्या दुधाला मस्त छान अशी उकळी आलेली आहे. बघा, छान उकळी आली आहे. आता इथे मी गॅस बंद करते. गॅस बंद करून मग आपल्याला याच्यामध्ये लिंबू घालायचा आहे, लिंबूचा रस. मी इथे अर्धा लिंबू वापरते. थोडा थोडा टाकायचा. तुम्ही इथे लिंबूच्या ऐवजी दही असताना दही ताक ते पण टाकू शकतात. दह्याला पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आणि मग ते याच्यामध्ये टाकायचं. ताक पण टाकू शकतात. इथे गॅस बंद करूनच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तुम्ही दही ताक काही जर टाकत असाल तर गॅस बंद करूनच टाकायचं. आपल्याला हे पूर्ण फाटून घ्यायचं आहे, पनीर बनवून घ्यायचं आहे याचं आपल्याला, ज्याला ते छेना असंही बोलतात, ते बनवून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं आपलं दूध छान असं फाटलं गेलेलं आहे. हे बघा, आता आपण हे गाळून घेऊ. इथे मी एक कपडा घेतलेला आहे, खाली चाळणी ठेवलेली आहे, त्याच्या खाली पातेलं ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे चाळून घ्यायचं, पाणी याच्यातलं वेगळं करून घ्यायचं आपल्याला.
आता हे थोडं थंड पाण्याने आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याच्यातला सगळा जो आंबटपणा आहे तो पण काढून टाकायचा आहे आणि छान असं सेट पण करता येईल मग आपल्याला. त्याच्यामुळे हे गार पाण्याने धुवून घ्यायचं चांगलं. हे बघा, इथे मी दोन पाण्याने छान असं धुवून घेतलेलं आहे. तर याच्यातलं पाणी आपल्याला पूर्ण काढून टाकायचं आहे. तुम्ही हे भले तुमच्याजवळ जर वेळ असेल तर हे तुम्ही असं लटकवून पण ठेवू शकता, या नाही तर असं हाताने थोडं थोडं प्रेस करून काढून टाकायचं आहे. असं पूर्ण पाणी काढून टाकायचं आपल्याला याच्यातलं. बघा, इथे आपलं छेना बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त झालेलं आहे, किती नरम झालेलं आहे बघा. आता आपण हा एका परातीत काढून घेऊ. मस्त झालेला आहे. आता हा जो आहे ना आपल्याला हाताने थोडा मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडं मेहनतीचं काम आहे, पण याच्यानेच आपले जे रसगुल्ले आहेत ना मस्त छान सॉफ्ट असे बनवून तयार होतील. त्याच्यामुळे हे करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला जर हाताने करायचं नसेल तर मिक्सरला पण फिरवू शकतात, पण जास्त नाही फिरवायचं, नाही तर मग त्याचं पूर्ण एकदम असं रबरासारखं होईल मग ते. असं करून घ्यायचं. आता आपल्याला हे जे आहे ना आपल्या हाताला याच्याने करायचं आहे. 10 ते 15 मिनटं लागतात, पण मस्त सॉफ्ट बनवून तयार होतात मग आपले हे रसगुल्ले, अजिबात क्रॅक वगैरे जात नाही.
हे बघा, 5 मिनटं झाले मी हे मळून घेतलं होतं. बघा, असं मळून घेतलेलं आहे. याच्यात अजून क्रॅक दिसतात ते. अजून आपल्याला जवळजवळ 10 ते 15 मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपण याच्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवर घालतो आहे. मी ते अर्धा चमचा घेतलेला आहे, अर्धा टीस्पून, चमचा नाही सॉरी, थोडं थोडं घालायचं आहे, एकदम नाही टाकायचं. पुन्हा असं मळून घ्यायचं आपल्याला. कॉर्नफ्लॉवर घातल्याने काय होतं की त्याच्यातला जो ओलेपणा आहे ना तो थोडा कमी होतो आणि पीठ छान असं एकजीव होऊन येतं, क्रॅक पडत नाहीत मग आपल्या रसगुल्ल्यांना छान येतात. तुम्हाला नाही घालायचं, नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. बघा इथे मस्त असं आपलं हे जे पीठ आहे ना मस्त तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. एक करून दाखवते मी तुम्हाला. मस्त बनतात आता. बघा हात बघा असे तेलकट होऊन जातात. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे, हे कमीत कमी 6 ते 7 ग्लास पाणी आहे. तर याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. 1.5 कप साखर टाकते मी. तुम्ही इथे गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्यानुसार घ्यायचं. तर आपल्याला ही साखर पूर्ण पगळू आणि याला उकळी येऊ द्यायची आहे, पूर्ण वितळली पाहिजे याच्यामध्ये आणि छान अशी उकळी आली पाहिजे याला पाण्याला.
इथे तोपर्यंत मी असे छोटे छोटे गोळे करून घेते. असे मी प्रॉपरली जे आपल्या मार्केटमध्ये मिळतात ना तसे बनवून घेते. मस्त छान आलेले ते. जेवढं तुम्ही हे दूध मळून घ्याल ना पीठ हे छेना, तेवढे छान सॉफ्ट मस्त आपले रसगुल्ले बनवून तयार होतात. क्रॅक पडत नाही, छान असे येतात, सॉफ्ट होतात. हे बघा, पाण्याला मस्त छान अशी उकळी आलेली आहे. आपण आता इथे एक छोटासा बनवून घेतलेला आहे मी असं, ते टाकून बघू. आणि rasmalai टाकताना कधी पण पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची, मग त्यावेळेस टाकायचं. मी बनवून घेतलं पाण्याला उकळी येऊस्तोवर. बघा, असे सोडायच्या मग एक एक मस्त छानपैकी मस्त बनवून तयार होतात. प्रॉपरली याला मस्त अशी उकळी आली पाहिजे पाण्याला, तेव्हाच तुमच्या जे आहेत rasmalai मस्त छान असे सॉफ्ट बनवून तयार होते. आता आपण याच्यावर झाकण ठेवू एक 5 ते 10 मिनिटासाठी. तर इथे मी अर्धा लिटर दूध टाकते. आपल्याला rasmalaiचा रस बनवून घ्यायचा आता. इथं आता rasmalaiच्या रसाला छान अशी उकळी आलेली आहे. आपण आता केसर टाकून घेऊ. छान कलर येतो केसरने. थोडेसे टाकले चुटकीभर, म्हणजे मग काय होतं की छान कलर यायला त्याला मदत होते. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतं.
मस्त असं कलर यायला सुरुवात झालेली त्याला. थोडंसं एक चमचा मी इथे पिस्ते कापून टाकलेले ते. तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही घ्या. बघा इथे आता आपले रसगुल्ले बघा मस्त डबल झालेले ते. बघू शकतात किती छान मस्त सॉफ्ट झालेले आहे. बघा आता मी ते एक टाकून देते पाण्यामध्ये. बघा मस्त खाली बसले म्हणजे मग अजून आपले झालेले ते. बघा किती नरम झालेले ते, मस्त छान झालेले ते. आता इथे हे थोडं आता गॅस बंद करून द्यायचा आपण आणि एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे मग छान नरम राहतात, कडक होत नाही किंवा रबरासारखे होत नाही मग ते. आता आपण याच्यामध्ये इलायची पावडर टाकतोय. मी इथे 3 ते 4 इलायची कांडून घेतलेली आहे. तर इथे आपण गॅस बंद करून देऊ. हा मस्त छान थंड करून घ्यायचं आता हे. इथे मी थोडा बर्फ घेतलेला आहे. आता हे जे पाणी आहे ना रसगुल्ल्यामधलं ते याच्यात टाकून घ्यायचं थोडंसं, म्हणजे मग काय होईल की आपले हे जे रसगुल्ले मस्त असे थंड थंड बनून मस्त बनून तयार होतील. त्याच्यामध्ये आपण रसगुल्ले पण टाकून घेऊ. एक एक करून व्यवस्थित टाकायचे. खूप नरम झालेले असतात ते, मस्त सॉफ्ट झालेले असतात. हे बघा मस्त इथे आपले rasmalai बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, छान असं मस्त सॉफ्ट झालेली आहे. मी वरतून थोडंसं पिस्त्याचे काप टाकते गार्निशिंगसाठी. बघा मस्त झालेले बघू शकता तुम्ही. आणि या उन्हाळ्यामध्ये असं थंड थंड मस्त छान वाटतं खायला, मुलांनाही मस्त छान वाटतं खायला. थंड असं काही दिलं की घरच्या घरी एकदम आपण हलवाई स्टाईलने बनवलेली आहे, खूप छान आहे आणि बनवायलाही खूप सोपी ट्रिक सांगितली आहे मी इथे, नक्की फॉलो करा. तुम्हाला जर काही डाऊट आले तर मला कमेंटमध्ये सांगा, मी ते सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि तुम्हाला कशी वाटली तेही सांगा.
बघा, इथे मी तुम्हाला योग्य ते प्रमाणात करून दाखवलेली आहे rasmalai. खूप सॉफ्ट आणि मस्त तयार होते. काही वेळेस आपण खूप छोट्या छोट्या मिस्टेक करतो, त्याच्यामुळे काय होते की ती थोडी हार्ड होते, थोडी कडक बनते. इथे एकदम मस्त मऊसूत बनवून तयार झालेली आहे. इथे आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेले आहे, तर तुम्हाला नसेल वापरायचं, नाही वापरलं तरी काहीच हरकत नाही आहे. एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.